कृष्णा नदी काठासह दंडोबा पर्यटन विकासावर लवकर आढावा बैठक, मंत्री शंभूराज देसाई, पृथ्वीराज पाटील यांनी घेतली भेट. जिल्ह्यात पर्यटन वाढीसाठी काही केंद्राचा चांगल्या पद्धतीनं विकसित करता येतील. राज्य पर्यटन मंत्रालय त्यासाठी पूर्ण सहकार्य करेल. चांदोली अभयारण्य व सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, कृष्णा नदीकाठ, दंडोबा डोंगर परिसर आदींचा विकास निश्चितपणे करूया. त्याबाबत तातडीनं एक आढावा बैठक आयोजित केली जाईल, अशी ग्वाही पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी आज दिली आहे. भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी तासगाव इथं रथोत्सवानंतर श्री देसाई यांची गेस्ट हाऊसवर भेट घेतली. त्यांनी सांगली जिल्ह्याच्या पर्यटन विकासाचे प्रमुख मुद्दे त्यांच्यासमोर ठेवले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, विजयसिंह राजे पटवर्धन, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासोबत गणेश चतुर्थीला पर्यटन विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाली होती. हा विषय पृथ्वीराज पाटील यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासमोर मांडावा अशा सूचना पालकमंत्री पाटील यांनी दिल्या होत्या. त्यानुसार आज भेट घेतल्याचं श्री पाटील यांनी सांगितलंय. राज्याच्या पर्यटन मंत्रालयानं जिल्ह्याच्या धार्मिक, सांस्कृतिक व निसर्ग पर्यटनाला चालना द्यावी, त्यासाठी चांदोली अभयारण्य व सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासोबतच कृष्णा नदीकाठ, दंडोबा डोंगर परिसर, संगीत नगरी मिरजेत मोठा वाव आहे, असा मुद्दा त्यांनी मांडला.